नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण बोलणार आहोत तो विषय म्हणजे पैसा कसा आकर्षित करावा. पैसा आकर्षित करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट पाळायची आहे, ते म्हणजे कधीही पैशाचं पाकिट आहे ते तुमच्या पॅन्टच्या मागच्या खिशात नाही ठेवायचं. कधीही पाकिट हे तुमच्या पॅन्टच्या पुढच्या खिशात ठेवलं पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जो पाकिटाचा रंग असतो तो रंग तुमच्या पत्रिकेनुसार, तुमच्या कुंडलीनुसार तुम्हाला सूट होत असेल तो रंग घ्यावा. तिसरी गोष्ट म्हणजे असे मॅग्नेटच्या चिप्स तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता, असे सर्क्युलर मॅग्नेट्स येतात, तर हे तुम्ही पाकिटात ठेवू शकता. आता हे पाकिट ठेवायचं कारण म्हणजे मॅग्नेट आहे म्हणजे जे चुंबक आहे त्याचा गुणधर्म काय आहे की आकर्षित करणं. ज्यावेळी तुम्ही असे चुंबक तुमच्या लहानसं चुंबक तुमच्या पाकिटात ठेवता त्यावेळी ते पैसा आकर्षित करतं. यानंतर तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे व हे म्हणत असताना त्याच्या महालक्ष्मीच्या समोर तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत व त्यातले मोजून सहा तांदळाचे दाणे हे तुमच्या पाकिट पाकिटात ठेवायचं आहे. याचबरोबर अजून तुम्हाला गोष्ट फॉलो करायची आहे ते म्हणजे ज्यावेळी तुम्ही पाकिटात पैसे ठेवता त्यावेळी पैसे हे व्यवस्थित वेल ऑर्गनाइज ठेवायचे आहेत, म्हणजे ते असे मोडून नाही ठेवायचे. पैसे ठेवताना सरळ व्यवस्थित त्या नोटा व्यवस्थित तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर अजून तुम्हाला काय करायचं आहे, अजून तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे त्या पाकिटात कोणतेही अनवॉन्टेड पेपर्स नाही ठेवायचे. म्हणजे कुठले आपण ट्रॅव्हलिंग करतो त्यावेळी आपले तिकीट्स असतील किंवा कोणती जुनी बिल असतील तर अशा गोष्टी तुम्हाला पाकिटात ठेवायच्या नाहीत. जर का तुम्ही या गोष्टी व्यवस्थितपणे फॉलो केल्या तर नक्कीच तुमच्यावर लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद होईल. आर्थिक प्रगती होण्यासाठी तुम्ही घरामध्ये श्रीसूक्त वाचू शकता. याचबरोबर गुरुचरित्र यातील जो अठरावा अध्याय आहे याचंही पठण केलं तर आपली आर्थिक परिस्थिती ही मोठ्या प्रमाणात बदलताना दिसते. घरात चांगला पैसा येतो व त्यात वाढ होते. उत्तर दिशा ही धन देणारी आहे, त्यामुळे उत्तर दिशा ही जेवढी व्यवस्थित ठेवू तेवढे आपल्याकडे मोठ्या प्रमाणात पैसा येतो. आता आपण पाहूयात उत्तर दिशेस कोणत्या गोष्टी ठेवायच्या त्यामुळे आपल्या पैशाचा ओघ चांगला वाढेल. आता आपण सर्वप्रथम पाहतोय तो हा ब्ल्यू बॉटलमध्ये ठेवलेला मनी प्लांट आहे. तुम्ही असा उत्तर दिशेस ठेवल्यास तुमची आर्थिक प्रगती ही चांगली होताना दिसते. दुसरं म्हणजे असं पेंडुलमचं घड्याळ जे तुम्ही उत्तर भिंतीला लावू शकता, कारण हे हा पेंडुलम आहे तो नेहमी हलत असतो, त्यामुळे उत्तर दिशा ऍक्टिव्हेट होते व आर्थिक प्रगती तुमची चांगली होताना दिसते.
यानंतर दुस-, तुम्ही कुबेर देवतेची मूर्तीही ठेवू शकता उत्तर दिशेस, कारण उत्तर दिशेचा दिक्पाल हे कुबेर आहेत. त्यामुळे उत्तर दिशेत ज्यावेळी तुम्ही कुबेराची मूर्ती ठेवा ठेवता त्यावेळी उत्तर दिशा ही संतुलित होते व घरात पैसा येणे, तो स्थिर होणे व त्यात वाढ होणे अशा गोष्टी होतात. यानंतर उत्तर दिशेस तुम्ही गजांत लक्ष्मी ठेवू शकता, कारण गजांत लक्ष्मी हे लक्ष्मीचंच एक रूप आहे. त्यामुळे उत्तर दिशेस तुम्ही गजांत लक्ष्मी ठेवता त्यावेळी तुमच्यावर लक्ष्मीची कृपादृष्टी ही चांगल्या प्र-, प्रकारे होते. अशा प्रकारच्या वस्तू तुम्ही तुमच्या वास्तूच्या उत्तर दिशेस ठेवल्यास नक्कीच तुम्हाला आर्थिक भरभराट ही चांगली होताना दिसेल. Thank you.